नमस्कार, Mandesh Bhushan सर्वांचे स्वागत. आपण कुळकजाईमध्ये आलेलो आहे आणि कुळकजाई येथील श्रीराम शेतकरी गटास माण तालुक्यामध्ये द्वितीय क्रमांक मिळालेला आहे. पाणी फाऊंडेशन कप फार्मर कप स्पर्धेत हा द्वितीय क्रमांक मिळालेला आहे. सर्वप्रथम या शेतकरी गटाचं अभिनंदन. खरोखरच त्यांनी एक शेतकरी गट निर्माण करून शेतकऱ्यांच्या पुढे एक आदर्श निर्माण केलेला आहे. सर्वप्रथम आपण या शेतकऱ्यांच्या मुलाखतीत सुरुवात करण्यापूर्वी या सर्व शेतकरी बांधवांची ओळख करून घेऊया. सर्वप्रथम
नमस्कार, मी सर्जेराव वाघ, गटाचा खजिनदार.
नमस्कार, मी विनोद सावंत.
नमस्कार, मी विठ्ठल काशीनाथ पांडेकर.
नमस्कार, मी नवनाथ पोतेकर.
नमस्कार, सचिन पोतेकर.
नमस्कार, मी विनायक इनामदार.
नमस्कार, मी विक्रम जगताप सदस्य.
नमस्कार, मी उमेश प्रभाकर कुलकर्णी, श्रीराम गटात शेतकऱ्याचा अध्यक्ष.
नमस्कार, मी सतीश भीमराव शेडगे, श्रीराम शेतकरी गट कुळकजाई या गटाचा निमंत्रक म्हणून काम पाहतोय.
नमस्कार, मी रमेश पवार, शेतकरी गटाचा सदस्य आहे.
विठ्ठलराव, एक सांगा, तुम्ही गटाला श्रीराम नाव का दिले?
प्रभू रामांनी सर्व वानरसेना एकत्र करून रावणासारख्या राक्षसाचं दहन केलं. तसंच आम्ही एक शेतकरी वानरसेना एकत्र येऊन रासायनिक राक्षसाचा वध करायचा असं ठरवलं आणि आम्हाला प्रभू रामांचं नाव हे त्या गटाला द्यावं असं सर्वांना वाटलं आणि आम्ही ते गाव नाव गटाला दिलं.
बरं साहेब, तुम्ही गट निर्माण केलेला आहे आणि एकत्र आलेला आहे, काय कारण आहे एकत्र येण्यापाठीमागं?
आम्ही पाणी फाउंडेशनचं ट्रेनिंग घेतलं. पाणी फाउंडेशनचं ट्रेनिंग घेतल्यानंतर तिथं शिकवलं गट स्थापना कशी करायची आणि त्याच्यामुळं आपण एकत्र जर आलो तर त्याच्यामुळे भरपूर फायदे होतील, म्हणून आम्ही गावात आल्यानंतर पहिल्यांदा गट स्थापन हा निर्माण केला.
नवनाथराव, एक सांगा की आता त्यांनी सांगितलेलं आहे आम्ही गट स्थापन केलेला आहे आणि फायदे आम्हाला फायदा झालेला आहे, तर काय फायदा तुम्हाला झालेला आहे?
आता खरं तर फायदे आम्हाला भरपूर झालेले आहेत. एकत्र शेतीचे फायदे हे आम्हाला अगोदर माहितीच नव्हतं. आम्ही शेती करत होतो, सगळं आपापल्या पद्धतीने करत होतो, अपूर्ण ज्ञानानं करत होतो. आम्ही एकत्र आलेल्याचा एक फायदा झाला की आम्ही जरी 15 जण एका गावातले असलो तरी आम्ही काही रोज भेटत नव्हतो. रोज आपापल्या पद्धतीने कामं करत होतो, कधी दिसला रस्त्याने तर बोलत होतो. पण <clears throat> आज आम्ही एकत्र आल्यामुळे आम्हाला एकमेकाचा जिव्हाळा निर्माण झाला, एकमेकांचं प्रेम कळलं, एकमेकाचा स्वभाव कळला आणि सगळ्यात महत्वाचा शेतीमध्ये असा फायदा झाला की जे मला नॉलेज आहे ते ह्यांना नव्हतं आणि ह्यांना आहे ते मला नव्हतं. ह्या देवाणघेवाण नॉलेजचं देवाणघेवाण करण्यामुळं आम्हाला शेतीमध्ये मोठा फायदा झाला.
आम्ही शेतीमध्ये औषध उपचार करत असताना मी कोणतं औषध फवारणी केली आणि त्याचा काय रिझल्ट आला, ह्यांनी कोणती केली त्याचा काय रिझल्ट आला, त्यांनी खतं कुठली टाकली, ही देवाणघेवाण आमची झाली आणि ह्या देवाणघेवाणीमुळे आमच्या उत्पन्नात वाढ झाली, आम्हाला नॉलेज भेटलं. हा एक सर्वात महत्वाचा मोठा फायदा झाला. आणि आम्ही एवढं जरी गावातली एकत्र असलो किंवा एका गावातले असलो तरी आमचं प्रेम एकाबद्दल एकमेकाबद्दल असं काही नव्हतं, पण आम्ही एकत्र आल्यामुळे एकमेकांचं जिव्हाळा निर्माण झाला, प्रेम निर्माण झालं. ही नवीन सोबती, नवीन जोडीदार, ही नवीन मित्र आम्हाला सगळी एकत्र येण्यामुळं गटामुळे मिळाली. आणि आम्ही एवढं आनंदी वातावरणात हा सगळा कार्यक्रम करतो. अख्खं वर्ष आमचं एवढं मोठी कामं झाली, पण आम्हाला कधी असा कंटाळा आला नाही, कधी असं आळस आला नाही. आम्ही कंटिन्यू फ्रेशपणातच कामं करत गेलो एकमेकाच्या साथीनं. प्रत्येक गोष्ट शेतीतलं काही एकट्यानं होत नाही ना, काही गोष्टीला आम्हाला मजूर लावावं लागत होते. त्यामुळे आम्हाला हे पाणी फाउंडेशननं शिकवलं होतं की आम्ही एकत्र येऊन शेती करायची. आणि त्यामुळे आम्हाला जर मला एक काम एकट्यानं होणार नसेल तर तिथं मला मजूर लावावं लागत होतं आणि ते मजुराचा खर्च जात होता. तो मजुराचा खर्च वाचवण्यासाठी आम्ही एकमेकाची कामं करायला लागलो. आम्ही एका वेळेला एका वावरात 15 ते 30 एवढे लोक कोळपणी करायचो, त्यामुळे आमचा मजुरीचा पूर्ण खर्च वाचत होता. अशा पद्धतीनं बरीच काम आमचे एकत्र येण्यामुळं सोप्या पद्धतीनं झाली आणि कमी खर्चात झाली. हा महत्वाचा फायदा झाला.
नवनाथराव, खरं तर शेतकऱ्यांच्यासाठी एक महत्वाचा शब्द होता, म्हणजे तो जुन्या शेतकऱ्यासाठी होता इर्जिक. आणि आता तरुण पिढीला तो इर्जिकाचा अर्थ पाणी फाऊंडेशन फार्मरनं तुम्हाला तो आठवण करून दिलेला आहे. आणि जुने लोक जे शेती करत होते त्याच पद्धतीनं तुम्हाला शेती म्हणजे जुन्या काळची पद्धत अशी होती, इर्जिकेचा अर्थ तुम्हाला माहित आहे. खरं तर ते पुन्हा सांगणं म्हणजे वेळेची थोडी बचत होईल, पण त्याच पद्धतीने तुम्ही आज काम करत आहात.
हो, खरं तर का इर्जिक पद्धतीनेच हे काम आम्ही करत होतो. एखाद्याचं कोळपायचं आलं तर त्याचं सर्वांनी एकत्र जाऊन कोळपायचं, दुसऱ्याचं औषध फवारणी आले तर सर्वांनी एकत्र जाऊन औषध फवारणी करत होतो. अशा पद्धतीने इर्जिक पद्धतीनेच आम्ही हे काम करत होतो. जुन्या काळात हे काम इर्जिकमध्ये किंवा जेवण किंवा काय असा काहीतरी प्रकार असायचा की एखाद्या घरी जेवण बनवायचं आणि त्यांचं सगळं काम करून द्यायचं, अशा पद्धतीने जुनी कामं होत होती. आम्ही आता जेवण नाही पण एकमेकाची कामं करण्यासाठी इर्जिक ह्या प्रकारानेच कामं सगळी केली.
सतीशराव, एक सांगा, तुम्ही आता एकत्र आलेला आहात तर एकत्र पद्धतीने कशी शेती करत आहात?
सगळ्यात महत्वाचं सुरुवात आमची तर या गटशेतीला, ह्याला गटशेती करण्याला कारणीभूतच पाणी फाऊंडेशन आहे आम्हाला मुळात. जे की पाणी फाऊंडेशन असं ज्ञान दिले की ते आयुष्यात आम्ही कधी विसरू शकत नाही. सुरुवातीच्या टायमिंगला ज्यावेळेस आम्ही ट्रेनिंग घेतलं पाणी फाउंडेशनचं, तिथं आम्हाला शिकवलं गेलं की बाबा शेती कशी केली पाहिजे किंवा शास्त्रोक्त पद्धतीने शेती कशी केली पाहिजे. पारंपरिक पद्धती आता जुनी होत गेली, त्याच्यात बऱ्यापैकी तोटेच होत होतं पारंपरिकमध्ये.
तर शास्त्रज्ञांच्या मार्गदर्शनानुसार शेती कशी केली पाहिजे ह्याचं आम्हाला सविस्तर ज्ञान पाणी फाउंडेशनने दिलं होतं. त्याप्रमाणे आम्ही सुरुवातीला आमच्या जमिनीचं माती परीक्षण घेतलं, माती परीक्षण केलं किंवा मातीत आपल्या कुठले घटक कमी आहेत, काय त्या मातीला दिलं पाहिजे. हिथून आमची सुरुवात झाली होती की मी उन्हात आडवी नांगरट करणे, ज्याच्या त्या नांगरटीचे फायदे असे होत होते की त्याच्यातले कोश किडे काय असतील ते बगळे कावळे हे टिपत होते, त्याच्यामुळे रोगाचं प्रमाण जरा कमी होत होतं. त्याच्यानंतर बियाण्याची निवड कशी केली पाहिजे, त्या बियाण्याला तुम्ही बीज प्रक्रिया कशी केली पाहिजे, ते शेतात पेरलं कसं पाहिजे, तुमच्या ओळीचं अंतर किती राहिलं पाहिजे, तुमच्या रोपातलं अंतर किती राहिलं पाहिजे, हे काय बारीक सारीक गोष्टीचं ज्ञान होतं. ते आम्हाला पाणी फाउंडेशननं अतिशय उत्तम प्रकारे दिलेलं होतं. त्यानुसार आम्ही ती शेती करत गेलो आणि त्याचा खरोखर आणि 100% आम्हाला त्याचा फायदाच होत गेला आणि झाला पण आहे. त्याच्यानंतर त्याची ती काढणी, कोळपणी, खुरपणी, ही इर्जिक पद्धतीनं काम करणं, ही ज्या जुन्या काळात जुनी लोक जी करत होती त्या पद्धतीने शेती केली तर 100% तुम्ही फायद्यातच जाताल. हे पाणी फाउंडेशन पहिल्यांदा आमच्या मनावरती रुजवलं आणि ते आम्ही सत्यात उतरवलं. त्याच्यामुळे आम्हाला एवढा शेतीचा अनुभव आला की काय नाही, जे पहिली लोक शेती करत होती तीच योग्य होती आणि त्याच पद्धतीने आपण शेती केली पाहिजे असा आमच्या तर गटाचा समज झालाय. आणि आमच्या गटामार्फत आमच्याकडून जेवढी चळवळ ह्याची उभी करता येईल त्याच्यासाठी आम्ही यावर्षी 100% प्रयत्न करणार आहे.
बरं, एक सांगा की तुम्ही मगाशी बोलताना सांगत होता की जुन्या काळी शेती करत होता, त्याच्यातले काही शेतीचे तुम्हाला महत्व कळालेलं आहे. म्हणजे उदाहरण घ्यायचं झालं तर इर्जिकेचा तुम्हाला एक मुद्दा कळालेला आहे. पण कोणते अशी काही अजून म्हणजे जुन्या काळातले शेतकरी, म्हणजे जुन्या काळातली पद्धत अजूनही काही शेतकरी जुन्या काळातली शेतीची पद्धत वापरत आहेत, पण ते तोट्याचे आहे. तर कुठलं तोट्याचं ते लोक म्हणजे आजही ते वापर करतायत?
तसं बघायला गेलं तर जुन्या काळात साध्या पद्धतीने पेरणी होत होती. किंवा जायचं, बी घ्यायचं, जाऊन वावरात जाऊन पेरायचं, त्याच्यानंतर काढायला जायचं. आता तसं न होता ही जी शास्त्रोक्त पद्धत आहे, बाबा बियाणं खरेदी केलं पाहिजे, कुठल्या पद्धतीचं बियाणं खरेदी केलं पाहिजे, ती कुठल्या कंपनीचं आहे, ते सर्टिफाईड आहे का नाही, त्याची उगवण क्षमता बघितली पाहिजे. ही आत्ताच्या काळातलं जे नवीन पद्धतीत आहे बाबा ते बियाणं आणलं पाहिजे, त्याची बियाणाची उगवण क्षमता तपासली पाहिजे, त्याचं बीज प्रक्रिया केली पाहिजे की जेणेकरून जुन्या काळात बघा बीज प्रक्रिया करत नव्हती लोक, बियाणं आणायचं, डायरेक्ट पेरायचं, त्याला काही औषध फवारणी वगैरे त्यावेळेस लागत नव्हती. पण आता तसं चालत नाही. आता सगळी सगळी बियाणं आहेत ती सर्टिफाईड बियाणं आहेत, त्याला बीज प्रक्रिया करणे किंवा शेतात चिकट सापळे, कामगंध सापळे लावणे, पक्षी थांबे लावणे, जेणेकरून त्याच्यावरच्या किडीचा जे प्रादुर्भाव आहे तो कमी प्रमाणात होतोय, जे जुन्या काळात हे लोक करत नव्हती. हा एक सर्वात मोठा बदल आहे आता शेतीचा आणि त्याच्यामुळे शेतकरी समृद्ध होत चाललेला आहे आता. हा एक मोठा बदल आहे शेतीचा आता.
असे एक प्रश्न.
सुरुवातीच्या काळात जे लोक पारंपरिक शेती करत होते त्या काळात एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा होता की माती परीक्षण हे केलं जात नव्हतं. त्याला कारण हे तसंच होतं, कारण त्या काळात बऱ्यापैकी शेती ही सेंद्रियच केली जात होती, रासायनिकचा वापर अजिबात होत नव्हता. त्यामुळे माती परीक्षण करायची गरजच पडत नव्हती मुळात, कारण मातीच तेवढी सशक्त होती की ती कुठलंही पीक तुम्ही घेतलं तरी तेवढ्या जोमानं ते मातीतून उगवत होतं. पण आता या मधल्या काळात असा प्रॉब्लेम झाला की लोक सेंद्रियकडून रासायनिक डोळे, कारण रासायनिकचे जे काही उत्पन्न होतं ते फास्ट पद्धतीनं मिळत होतं किंवा जास्त पद्धतीने मिळत होतं लोकांना. त्याच्यामुळं बऱ्यापैकी शेतकऱ्यांचा कल रासायनिककडे गेल्यामुळं जे काही तोटे निर्माण व्हायला लागले त्याचा तोटा आत्ताच लोकांना तो समजायला लागलाय किंवा दिसायला लागलाय. त्याच्यात सगळ्यात महत्वाचा आणि पहिला तोटा म्हणजे कॅन्सरचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि त्या जर कॅन्सरच्या प्रमाणावर मात जर करायची असेल तर परत आत्ताच्या नवीन शेतकऱ्यांनी हा पारंपरिक शेतीकडे वळणं हे फार गरजेचं आहे किंवा सेंद्रिय शेतीकडे वळणं फार गरजेचं आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे खतं, जे की खतं रासायनिक वापरत होती त्यावेळेस जनावर होती भरपूर लोकांच्याकडे, जनावर पाळत होती. पण आत्ताच्या लोकांचं जीवन एवढं फास्ट झालं की त्यांना जनावर पाळायला एवढा टाइमच नाही, त्यामुळे शेतीकडे सगळ्यांचं दुर्लक्ष झालेलं आहे. तो एक सगळ्यात मोठा तोटा आहे आत्ताचा. तर माझं असं म्हणणं आहे की सगळ्यात जास्तीत जास्त लोकांनी, सगळ्याच लोकांनी शक्यतो आपल्या सर्वांच्याच घरी देशी गाय पाळावी असं मी सर्वांना सांगण्याचा प्रयत्न करेन.
पण आता प्रश्न असा आहे की काय शेतकऱ्याकडं ज्ञानाची शिदोरी असावं, तुम्हाला काय वाटतं?
तर आता कसं आहे, कोणतंही काम करत असताना आपल्याकडं ज्ञान असणं हेच गरजेचं आहे. म्हणजे कोणतंही उत्पन्न घ्यायचं ज्ञान किंवा शेतीचा विचार केला तर ते उत्पन्न घ्यायचं, ते पिकवायचं आणि त्याचं महत्वाचं मार्केटिंग, हे सगळं ज्ञान असणं गरजेचं राहतं. तर ह्या ज्ञानाची शिदोरी आम्हाला पाणी फाउंडेशनने मोठी दिली. त्याचं असं झालं, आम्ही फार्मर कप म्हणून एक ग्रुप आहे आमचा, त्या ग्रुपला ऑनलाईन शेतीशाळा होत असते. हे आठवड्यातून 2 वेळा चालू राहते. त्या ज्या त्या गरजेनुसार आम्हाला अगोदरच मेसेज पडत होता की तुम्ही ह्या ह्या अमुक विषयाची आता शेती, ह्या शनिवारी अमुक अमुक विषयाची शेतीशाळा आहे. तर ज्या त्या गरजेनुसार मला समजा जनावरांविषयी माहिती पाहिजे तर जनावरांची शेतीशाळा होत होती. पिकांविषयी माहिती पाहिजे तर पिकांमध्ये प्रकार होतं, पालेभाज्यांची वेगळी होत होती, कडधान्यांची वेगळी होती, फळांची वेगळी शेतीशाळा होती. ह्या शेतीशाळा आम्ही ऑनलाईन कंटिन्यू कनेक्ट राहत होतो, त्या शेतीशाळा करत होतो. त्यांच्यावर म्हणजे शेतीशाळाचं टायमिंग हे संध्याकाळी असल्यामुळे आम्हाला प्रत्येक जण टायमिंग नुसार आपापली कामं उरकून आपापल्या पद्धतीने मोबाईल ऑनलाईन ठेवून राहत होतो. त्यातून आम्हाला मोठं नॉलेज भेटलं. आम्हाला काम करत असताना जो प्रश्न पडत होता आठवड्यात तो त्या शेतीशाळेत आम्ही मांडत होतो आम्ही, आणि आम्हाला तो वैज्ञानिक जे शास्त्रज्ञ होते ते त्यातून मार्गदर्शन करत होते. जे केविकेचे मोठे मोठे शास्त्रज्ञ आहेत आपल्या महाराष्ट्रातले, ते सगळे शास्त्रज्ञ आमच्या समोर असायचे ऑनलाईन आणि ते आम्हाला माहिती सांगायचे. मग जो आम्ही प्रश्न विचारतो त्याचं नॉलेज आम्हाला भेटत होतं, त्या प्रश्नाचं उत्तर भेटत होतं आणि त्या पद्धतीने आम्ही पुढची कार्यवाही करत होतो. त्याचा आम्हाला भरपूर मोठा फायदा झाला. त्याचं एक उदाहरण माझंच मी तुम्हाला सांगतो की आम्ही पडत्या पावसात कधी औषध मारत नव्हतो, पण जे वाटाणा पीक असं एवढं नाजूक आहे की त्याला बुरशीचं याचं प्रमाण लय फास्ट होतं. तर आम्ही वाटाणा केल्यानंतर त्याला भरपूर पाऊस पडला, पण पाऊस पडल्यामुळे बुरशीचं प्रमाण वाढायला लागलं आणि आम्ही ते आमच्याकडं परभणी विद्यापीठाचं बायोमिक्स आम्हाला कार्यशाळेतनं सांगितलं होतं, पण ते आम्ही वापरलं नव्हतं, की आम्हाला वाटायचं पावसात नको मारायला. पण तो प्रश्न विचारला आम्ही की बाबा वाटाण्याला बुरशी आली तर त्याचं काय करावं लागेल, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की बुरशीनाशक जे बायोमिक्स आहे ते जेवढं तुम्ही पाण्यात वापरचाल, पावसात वापरचाल, ते रिॲक्टिव्ह होतं, तर त्यामुळे तुम्ही ते पावसात वापरचाल तेवढं चांगलं काम करणार आहे. मग आम्ही ते पावसात वापरलं आणि त्याचा एवढा चांगला रिझल्ट भेटला की आमच्या आसपासचं वाटाणं गेलं होतं, पण आमचं वाटाणं बुरशीनाशकातनं वाचलं होतं. तो एक आम्हाला फायदा झाला होता. त्या म्हणजे हे एक उदाहरण झालं की बाबा आपण कोणतंही नॉलेज घेतल्याशिवाय कोणतंही काम करू शकत नाही. ही आम्हाला पाणी फाउंडेशन ज्ञानाची शिदोरी मोठी दिली आम्हाला.
सर्जेराव, तुमच्यासाठी अजून एक प्रश्न आहे.
हा,
खरं तर अनेक प्रश्नाची उत्तरं तुम्ही ऐकलेले आहेत. तुम्ही सेंद्रिय पद्धतीने शेती करत आहात, खरं तर तुम्हाला उत्पन्न पण भरघोस निघत आहे.
हो.
पण प्रश्न पडतो म्हणजे तुमच्या सहित सर्वांनाच किंवा आम्हा सर्वांना की इतकं चांगलं दर्जेदार उत्पन्न आहे सेंद्रिय, तर त्याची विक्रीची पद्धत तुम्ही कशी अवलंबता? आता तुम्ही एकत्र शेती करत आहात.
तर आता उत्पन्न आम्हाला सेंद्रिय शेतीचं भरपूर उत्पन्न, आम्ही वाटाणा पीक निवडलं होतं. वाटाण्याचं भरपूर आम्ही गटामार्फत सगळ्यांनी उत्पन्न चांगलं घेतलं. आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे आम्ही आमच्या शेंगा पुण्याला लॅबमध्ये पाठवल्या होत्या की त्याचा रिपोर्ट विषमुक्त आहे का तपासण्यात. आमचा माल विषमुक्त त्याचा रिपोर्ट आला, त्याच्यामुळे आम्हाला त्या माल विक्री करण्यासाठी एकदम सोप्या पद्धतीने आम्हाला ती विक्री करता आली. एक तर आम्ही सगळ्यांचा माल एकत्रित जमा करायचो आणि व्यापारी, स्थानिक व्यापारी आपल्या मालाची क्वालिटी असल्यामुळे आम्हाला बाकीच्या शेतकऱ्यांच्या पेक्षा 10 रुपये 15 रुपये दर वाढवून द्यायचे. त्याच्यामुळे आमच्या गटातील सर्व शेतकऱ्यांचा फायदा पण व्हायचा आणि आमचा माल एवढा ऍक्टिव्ह दिसायचा सेंद्रिय माल असल्यामुळं की त्याला गिराईक एवढं लागायचं की माल घेण्यासाठी व्यापाऱ्याची भरपूर आमच्याकडं कॉन्टॅक्ट करायचे, फोन करायचे, आम्हाला माल द्या. ते आम्हाला त्याच्यामुळे दर जास्त भेटत होता, मार्केट हा माल आमचा जास्त दिवस टिकत होता आणि महत्वाचा सेंद्रिय माल असल्यामुळं ग्राहकाला सुद्धा तो माल एकदम चांगल्या पद्धतीने विषमुक्त माल आम्ही देत होतो.
आता एक सांगा की बऱ्याच वेळा तुम्ही सांगत होता की व्यापारी सोडून, व्यापारी तर तुमचा माल खरेदी करतच होते, पण ग्राहक सुद्धा तुमचा माल खरेदी करण्यासाठी म्हणजे एक म्हणजे घेण्यासाठी तयार झाले होते, तर त्यांना सुद्धा तो आवडत होता.
हो हो, हा बरोबर आहे. घेणे
तर कारण काय आहे म्हणजे तुमचा माल खरेदी करण्यासाठी?
म्हणजे कारण म्हणजे आमचा माल सेंद्रिय म्हणजे विषमुक्त चाचणी त्याचा रिपोर्ट आल्यामुळे आम्ही आमचा विषमुक्तचा रिपोर्ट आमच्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून, ग्रुपच्या माध्यमातून आम्ही बऱ्याच शेतकऱ्यांना, ग्राहकांना तो पोहोचवला. आम्ही स्टेटस वगैरे ठेवून ते सगळं आमचा ते विषमुक्त रिपोर्ट सगळ्यांना पोचल्यामुळे ग्राहकांची मागणी एवढी वाढली की हा ह्यांच्या शेंगा विषमुक्त आहेत त्या, तर त्या शेंगा आपल्याला कशा भेटतील खाण्यासाठी, ह्याच्यासाठी आमच्या संग कॉन्टॅक्ट करू लागले ग्राहक डायरेक्ट.
विषमुक्त उत्पादन.
कोण किरकोळ घेत होते, असे भरपूर जणांना आम्ही त्या पद्धतीने शेंगा दिल्या. त्यांच्याकडून आम्हाला फायदाही चांगला भेटला.
माझ्याबरोबर रिटायर झालेल्यांना पण आम्ही असाच सल्ला देतोय. नवीन पिढीप्रमाणे आपण जर त्यांना शेती करू लागलो तर त्यांच्यामुळे आपल्याला फायदा होतोय. जुनी पारंपरिक पद्धत बंद करून नवीन पिढीची जशी शेती करतायत तशी आम्ही सर्वजण रिटायर लोक नवीन पिढीला साथ देऊन त्यांच्यासारखीच आम्ही शेती करायला लागलो आहे. नवीन पिढीची सेंद्रिय शेती करावी अशी मी सर्व रिटायरवाल्यांना विनंती केली.
सतीशराव, तुम्हाला पुन्हा एक प्रश्न आहे आणि तो प्रश्न म्हणजे जे आता शेतकरी शेती करतायत त्यांना काय तुमच्या अनुभवातून सल्ला देऊ शकता?
सल्ला एकच देऊ शकेन असा की महाराष्ट्रातीलच, गावातीलच नाही तर पूर्ण महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांनी जर गटानं शेती केली तर 100% फायदा हा आहेच. त्याच्यातून असे फायदे आहेत की तुम्ही समजा बियाणं खरेदी करू शकता एकत्र, इर्जिक पद्धतीने तुम्ही कुठलंही शेतीतलं काम करू शकता. मजुरीवर एक अतिशय मोठा तुम्हाला त्याच्यावरती उपाय सापडेल इर्जिक पद्धतीने जर शेती केली तर, गटाने शेती केली तर. दुसरी गोष्ट, तुमची विक्री व्यवस्थापन असेल किंवा इतर शेतीच्या काही किरकोळ गोष्टी असतील, ज्यावेळेस तुम्ही एकत्र गटाने येऊन शेती करताल तर त्याच्यावरती तुम्हाला नक्कीच उपाय सापडतील. हाच एवढा सल्ला मी दिला महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना की त्यांनी एकत्र येऊन गटाने शेती करा, नक्की त्याच्यात फायदा आहे, एवढा सल्ला देऊ शकतो.
पाणी फाऊंडेशन फार्मर कप स्पर्धा 2024 मध्ये माण तालुक्यातून तुम्हाला द्वितीय क्रमांक मिळालेला आहे आणि खरोखरच हे एक श्रेय म्हणा किंवा यश म्हणा खूप तुम्ही मिळवलेलं आहे. शेतकऱ्यांच्यासाठी तर एक प्रेरणादायक ठरलेलं आहे. पण एक सर्वांनाच एक प्रश्न पडतो, यशाचे श्रेय कोणाकडे जातं?
आता यशाचं श्रेय तर खरं आम्हाला अज्ञानरूपी अंधाराकडून ज्ञानरूपी उजेडाकडे न्यायचं सर्वात महत्वाचं काम आमचं पाणी फाऊंडेशन आणि त्यांची टीम, त्यांचे जे समन्वयक यांनी अतिशय महत्वाचं काम केलं आणि ते ह्याचं सर्व श्रेय त्यांनाच जातं. त्याच्यानंतर दुसरं की आमच्या गट आणि गटाचे अध्यक्ष, आमच्या गटाचे अध्यक्ष उमेश कुलकर्णी यांनी आम्हाला गट एकत्र टिकवून ठेवला. ही एकत्रितपणा, एकीचं बळ, ह्याच्यामुळं दुसरं श्रेय आमच्याच गटाला, आमच्या एकीच्या बळाला जातं. तिसरा विषय असा आहे की आम्ही हे ज्ञान घेत असताना भरपूर केविकेंना भेट दिली. आम्ही बारामती केविकेला दिली, त्यांचाही आभार आहे. आम्ही बोरगाव केविकेला भेट दिली, त्यांचंही खूप खूप धन्यवाद आहेत. त्यानंतर आम्ही कालवडे केविकेला भेट दिली, त्यांनी आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने ट्रेनिंग दिलं, मार्गदर्शन केलं, त्यांचंही काही अंशी श्रेय आहे, त्यांनी पण त्यांचाही आम्ही धन्यवाद करतो. आणि त्याच्याबरोबरच सर्वात महत्त्वाचं आमचं तालुका कृषी विभाग, ह्या तालुका कृषी विभागानं आम्हाला वेळोवेळी पाहिजे तेव्हा पाहिजे त्या मार्गाने आम्हाला ज्ञान दिलं, मदत केली. आम्ही ज्या वेळेला त्यांना हाक मारली त्यावेळेला त्यांनी आम्हाला साथ दिली, आमच्या पाठीमागे उभं राहिलं, त्यामुळे त्यांचंही आम्ही आमच्या गटाच्या वतीनं धन्यवाद करतो आणि त्यांनाही आमच्या याचं श्रेय जातं असं मी त्या व्यक्त करतो. आणि त्याचप्रमाणे आफाम संस्था, आमच्या गावामध्ये आफामचं एक काम चालू आहे, पण त्या आफामने आम्हाला गट आमचा असल्यामुळं, आमची एकत्रितपणा असल्यामुळं आमच्या गटाला त्यांनी पण खूप खूप साथ दिली, त्यांचाही आम्ही धन्यवाद करतो. तेही आमच्या या यशाचे काही अंशी मार्गदर्शक आहेत किंवा त्यांनाही याचं काही अंशी श्रेय जातं, त्यांचाही आम्ही धन्यवाद करतो.
अजून एक तुम्हाला प्रश्न आहे आणि तो प्रश्न आहे म्हणजे KVK असा एक प्रश्न म्हणजे शब्द कानावर पडतो, पण नक्की काय आहे KVK हे?
KVKचा अर्थ असा राहतो सर, KVK म्हणजे कृषी विज्ञान केंद्र. आपल्या राज्यात किंवा आपल्या देशात जे कृषीविषयक जे संशोधन होतं हे कृषी विज्ञान केंद्रात होतं आणि हे कृषी विज्ञान केंद्र आपल्यासाठी सदैव तत्पर असतं किंवा सदैव आपल्यासाठी कार्यरत राहतं. त्याचा आपण फायदा घेत नाही, पण याचा फायदा कसा घ्यायचा किंवा त्यांचं नॉलेज आपल्यापर्यंत कसं मिळवायचं हे आम्हाला पाणी फाउंडेशनने शिकवलं आणि त्यांच्यापर्यंत पोहोचवलं. ते KVK आहेत आणि ते KVK वाले आम्हाला कंटिन्यू वेळोवेळी मार्गदर्शन करतात, नॉलेज देतात. त्याच पद्धतीनं आमचं एकत्रितपणाचं नॉलेज भेटण्याचं किंवा एकत्रित गटाला नॉलेज भेटण्याचं अजून एक श्रेय जातं की आम्ही प्रगतशील शेतकऱ्यांना भेट दिल्या, त्यांनी आम्हाला वेळ दिला आणि खूप नॉलेज दिलं. तसंच आपले नागठाण्याचे मनोहर साळुंके म्हणून शेतकरी आहेत, अतिशय सुंदर मार्गदर्शन त्यांनी केलं आणि अतिशय ज्ञानी, खूप त्यांचा अभ्यास आहे. आपल्या राज्याच्या किंवा देशाच्या मार्केटवरचा पूर्ण त्यांच्याकडे नॉलेज आहे. कोणत्या पिकाला कधी दर येऊ शकतो, कोणतं पीक कोणत्या काळात घेतलं पाहिजे, याचं संपूर्ण त्यांच्याकडे मार्गदर्शन आहे. आणि त्यांची आम्ही भेट घेतलेली, त्यांनी आम्हाला अख्खा दिवस दिला होता. अख्ख्या पूर्ण दिवसात त्यांनी केलेली शेती, त्यांचं झालेलं फायदा, त्यांनी कोणती पिकं कशा पद्धतीने घेतली, ते सर्व ज्ञान त्यांनी आम्हाला दिलं होतं आणि हे ज्ञान आम्हाला अतिशय मोलाचं ठरलं. त्यामुळे त्यांचाही आम्ही धन्यवाद करतो.
एकच शेती, करूया आपण
गट शेती मिळून शेती.